Yoddha Express News Satara प्रतिनिधी समीर सनदी. सातारा शहरातून अवघ्या 13 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या लिंब या गावात असणाऱ्या बारामोटेची विहीर ही लिंब गावापासून थोड्या अंतरावरच सन 1724 110 खोल महादेवाच्या पिंडीचा आकार संभाजीराजे यांची सून वीरूबाई यांनी आमराईला पाणी घालण्यासाठी, सिंचनासाठी ही विहीर बांधली होती. निसर्गमय जिव्हाळा असं त्या काळी ही राजेंची मावळी प्रजा व सैनिकासाठी निवारा म्हणून जेवण, पाणी व बसायला आराम करण्यासाठी ही बारामोटेची विहीर आजही प्रसिद्ध आहे. पण हे काही लोकांना माहिती नाही. पर्यटक प्रेमी व आजच्या शिवप्रेमी मावळ्यांना माहिती नाही. अशा ठिकाणी काल दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी योद्धा हेल्पिंग फाउंडेशन कार्यक्षेत्र भारत NGOचे महाराष्ट्र सोशल मीडिया अध्यक्ष श्री समीर सनदी कोल्हापूरहून महाबळेश्वर पांचगणी वाईचा गणपती करून या ठिकाणी स्वतः सर्व माहिती आपल्या पर्यटकपर्यंत पोहोचवत आहे. त्याजवळ एक मोठं वडाचं वृक्ष झाड आहे. त्या झाडालगत एक लहान शिवमंदिर आहे. हे पण मंदिर त्यावेळीच वीरूबाई यांनीच हे मंदिर बांधलेले होते व वृक्ष वडाचे झाड या ठिकाणी स्वतः त्या शिवमंदिरात दोन शिवलिंग आहे. एक शिवलिंग भगवान विष्णूचा आहे आणि दुसरं शिवलिंग महादेवाचा आहे. हे शिवमंदिरात समोर गणपती म्हणजेच गणेशची मूर्ती आहे. ही सर्व माहिती तेथील श्री रवींद्र वर्णेकर साहेब आणि यांचे बंधू सुदाम वर्णेकर यांनी माहिती दिली. संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यटक शिवप्रेमींना, जे मावळे शिवप्रेमी आहेत, खरोखरच या ठिकाणी म्हणजेच बारामोटेची विहीर या ठिकाणी भेट द्यावी आणि इतिहास जाणून घ्यावं. साताऱ्याच्या लिंब गावाजवळील बारा मोटेची विहीर ऐतिहासिक परंपरेची जिवंत शहाणपणाची ठाणी. बारामोटेचे विहीरचे इतिहास व महत्त्व. बारामोटेची विहीर म्हणजे 12 बाजू असलेली जलसंकल्पना एक अत्यंत सुंदर आणि स्थापत्य कलेचा अप्रतिम नमुना आहे, जी सन 1724मध्ये वीरोबाई भोसले यांच्या देखरेखीखाली बांधण्यात आली होती. या विहिरीची खोली 110 फूट असून मध्यभागी महादेवाच्या पिंडीचा आकार आहे. शिवाजी महाराजांच्या नातू संभाजीराजे यांच्या काळात या विहिरीचे कार्य पूर्ण झाले. लिंब गावाजवळ असलेल्या या विहिरीतून मावळे सैनिक आणि स्थानिक रहिवाशांना नियमितपणे पाणी उपलब्ध करून दिलं जात असे. विहिरीच्या आसपास असलेली आमराई आणि वडाचं झाड तसेच लहान शिवमंदिर हे वीरूबाईंच्या पुण्यतिथीची साक्ष देणारे सांस्कृतिक वारसे आहेत. शिवमंदिर व धार्मिक महत्त्व. विहिरीच्या जवळ आहे एक लहान शिवमंदिर, ज्यात दोन शिवलिंग असून एक महादेवाची आणि दुसरे भगवान विष्णूची आहेत. मंदिराच्या समोर गणपती म्हणजेच गणेशची मूर्ती आहे. ही सर्व माहिती तेथील श्री रवींद्र वर्णेकर साहेब आणि यांचे बंधू सुदाम वर्णेकर यांनी माहिती दिली. संपूर्ण महाराष्ट्रातील पर्यटक शिवप्रेमींना, जे मावळे शिवप्रेमी आहेत, खरोखरच या ठिकाणी म्हणजेच बारा मोटेची विहीर या ठिकाणी भेट द्यावी आणि इतिहास जाणून घ्यावं. मुख्य संपादक श्री प्रकाश दंडघ्वाळ, Yoddha Express News Live. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा.